छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय, भवानी जय! जवान जय, जवान!
पुढे पुढे.
मला पिंटू भाईने सांगितलं 2 मिनिट, पण मी 2 मिनिट बोलणार नाही. यांचा भ्रष्टाचार, यांचा भ्रष्टाचार मुळापासून निपटून काढल्याशिवाय थांबणार नाही. मित्रांनो, सगळ्यांची भाषणं झाली, राजकीय पुढाऱ्यांनी भाषणं केली, पण त्यांनी महत्वाचं सांगितलं नाही. काय सांगितलं नाही? की या चोर सभापतीने 10 एकर जमीन खरेदी केली 30 कोटीला. कृषी उत्पन्न बाजार समितीत होते आपले 68 लाख, 68 कोटी, त्यातून गेले 30 कोटी. मग आता 10 एकर जमीन खरेदी केली. आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर ते खरेदी खत रद्द केलं नाही तर हा चोर सभा.